अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लग्नाच्या दिवशी नवरा बायकोला उलटं मंगळसूत्र का घालतो? या प्रथेमागचं नेमकं कारण काय? वैज्ञानिक दृष्टीने पाहिल्यास मंगळसूत्रामुळे लग्न झालेली स्त्री नेहमी आनंदी राहते. तसेच या मंगळसूत्रामधील वाट्या जेव्हा महिलेच्या हृदयाजवळ येतात तेव्हा त्या तिच्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या उत्तम ठरतात. हिंदू लग्नांमध्ये मंगळसूत्राला खूप महत्त्व आहे. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की लग्नात स्त्रियांना उलटं मंगळसूत्र घातलं जातं, जे काही दिवसांनी सरळ केलं जातं. ही लग्नातील एक प्रथा आहे ज्याला सगळे लोक पाळतात. पण असं का करतात असं कारण जर विचारलं तर क्वचितच कोणाला तरी सांगता येईल. आज आम्ही याच प्रथेबद्दल सविस्तर बोलणार आहोत. सोन्याच्या धातूने बनलेल्या मंगळसूत्रामधील वाट्या या महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आहे आणि याच कारणामुळे नववधूचं मंगळसूत्र मोठं बनवलं जातं. मंगळसूत्र हे सोने आणि चांदीने बनवण्यात येते. दोन्ही धातू हे महिलांच्या हृदयाला निरोगी राखण्यास मदत करतात. या धातूमुळे रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. मंगळसूत्रातील काळा मणी हा महिलांना राहू, केतू, शनीच्या दुष्प्रभावांपासून वाचवतो. पण आता काळानुसार महिला आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे मंगळसूत्र वापरतात. काही महिला ते घालत सुद्धा नाही. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू असे म्हटले जाते. मंगळसूत्रामध्ये दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात. यामध्ये एक नवऱ्याचं घर आणि दुसरी वाटी माहेर. दोन दोरे म्हणजेच पती-पत्नीचे बंधन. चार काळे मणी म्हणजेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ. मंगळसूत्र घालताना नवरदेवाकडील एखाद्या सुवासिनीने वधूवरांना पूर्व दिशेकडे तोंड करून बसायला सांगावे आणि वधूस अष्टपुत्री नावाची दोन वस्त्रे, काचोळी, चोळी आणि काळ्या मण्यांचे मंगळसूत्र द्यावे असे सांगण्यात येते. दोन्ही वाट्यांमध्ये हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे लक्षण भरून हे उलटे घातले जाते, ज्यामुळे लोकांना कळते की महिला नुकतीच सौभाग्यवती झाली आहे किंवा तिचं नुकतंच लग्न झालं आहे. महिलांसाठी मंगळसूत्र हे खूपच महत्त्वाचे असते. नेपाळ आणि श्रीलंका या देशामध्येही मंगळसूत्र घालण्याची परंपरा आहे.
भारताच्या संस्कृतीमध्ये मंगळसूत्र म्हणजेच विवाहित महिलांसाठी सौभाग्याचे रक्षाकवच मानण्यात येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वरील माहिती ही सामान्य माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. आजची ही माहिती तुम्हाला जराही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.